नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी पिझ्झा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पिझ्झा बेस घेतलेला आहे. सर्वप्रथम पिझ्झा बेसवरती एक चमचा पिझ्झा सॉस घेतलेला आहे, तो छान पिझ्झावरती स्प्रेड करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी एक चमचा मेयोनीज घेतलेला आहे, तेही छान स्प्रेड करून घ्यायचे. सर्व साहित्य छान स्प्रेड करून झाल्यानंतर त्यावरती चीज खिसून घ्यावे. त्यानंतर पिझ्झावरती ठेवण्यासाठी शिमला मिरची, कांदा, टोमॅटो याच्या जाडसर मी स्लाइस करून घेतल्या आहेत. त्या सर्व स्लाइस यावरती घालायच्या. चिली फ्लेक्स छान स्प्रिंकल करून घ्यायचे. ऑर्गॅनो पण स्प्रिंकल करून घ्यावे. त्यानंतर त्यावरती चीज छान खिसून घ्यावे. अशा पद्धतीने इथे मी पिझ्झा सेट करून घेतलेला आहे. गॅसवरती तवा ठेवून दिलेला आहे आणि त्यावरती पिझ्झा ठेवला आहे. झाकण ठेवायचे. मंद आचेवर तीन मिनिट पिझ्झा छान भाजून घ्यावा. त्यानंतर पिझ्झा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.